घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन युवतीशी असलेल्या प्रेमसंबंधानंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून त्या पीडितेला गर्भवती केल्याच्या गुन्ह्यातील आरोपी बाळकृष्ण उर्फ पारस उत्तम चिंदरकर, वयवर्ष 19, राहणार कलमठ कुंभारवाडी, याला कणकवली पोलिसांनी 2 जुलै रोजी अटक केली आहे. दरम्यान आरोपी पारस याला न्यायालयात हजर केले असता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पीडित युवतीचे सध्याचे वय 18 वर्ष पूर्ण आहे. मात्र 24 डिसेंबर 2024 ते 30 जून 2025 दरम्यान जेव्हा पीडितेशी आरोपी बाळकृष्ण उर्फ पारस याने शारीरिक संबंध ठेवले होते आणि त्यातून ही पीडित युवती 6 महिन्यांची गर्भवती राहिली होती, तेव्हा ती युवती अल्पवयीन होती. दरम्यान शासकीय रुग्णालयात पीडित युवती तपासणीसाठी गेली असता सदर युवतीचे सध्याचे वय पाहता ती अल्पवयीन असताना गर्भवती झाल्याचे लक्षात येताच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ही बाब पोलिसांना कळविली. कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी तातडीने घटनेचे गांभीर्य लक्षात घेत महिला पोलीस उपनिरीक्षक वृषाली बर्गे यांच्या मार्फत सर्व हकीकत पीडितेकडून समजून घेऊन पीडितेच्या जबाबानुसार आरोपी पारस चिंदरकर विरोधात पोक्सोनुसार आणि अन्य कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपी पारस हा कोल्हापूर येथे पोलीस भरती ट्रेनिंग सेंटरमध्ये पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण घेत होता. आरोपी पारस आणि पीडितेची 3 वर्ष मैत्री असून त्यांचे प्रेमसंबंध होते. त्यातूनच लॉजवर नेऊन आरोपीने पीडितेशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे पीडित युवती गर्भवती राहिली. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक वृषाली बर्गे करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.